तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod शहरातील नामांकित स्वामी गायडन्स सायन्स कोचिंग क्लासेसच्या इयत्ता 12वीतील विद्यार्थ्यांच्या निरोप समारंभ सोहळ्याचे आयोजन 17 जानेवारी रोजी कौस्तुभ नगरमधील देवाशिष लॉनवर करण्यात आले होते. स्वामी गार्डन्सचे प्राध्यापक आणि इयत्ता 11वी सायन्समध्ये शिक्षण घेत असणाऱ्या विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन निरोप समारंभाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जळगाव जामोद पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी श्रीकांत जोशी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून नगर परिषद शाळा क्रमांक 1चे मुख्याध्यापक महादेवराव सातव यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व सरस्वती पूजन करण्यात आले. कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवरांचे स्वामी गार्डनच्या वतीने संचालन प्राध्यापक सुरेंद्र बोदडे, संतोष गांधी, श्रीकांत वेरुडकर, मोहन दाभाडे आणि विद्यार्थ्यांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. याप्रसंगी गटशिक्षणाधिकारी श्रीकांत जोशी आणि प्रमुख पाहुणे महादेवा सातव यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी स्वामी गायडन्सबद्दल असणाऱ्या आठवणींचा उलगडा व्यक्त करून क्लासेसमध्ये मिळालेल्या नैतिक मूल्य, शिस्तीचे तसेच उच्च शैक्षणिक पात्रतेचे कौतुक केले. विद्यार्थ्यांमधून कुमारी आस्था विजय अवसार, भाग्यश्री वासुदेव फाटे, रोशन भोपळे तसेच माजी विद्यार्थिनी कुमारी भरती महादेव सातव यांनी आपले विचार व्यक्त केले आणि क्लासेससोबत असणाऱ्या भावनिक नात्यांना उजाळा दिला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी श्रद्धा उमरकर व कुमारी ज्ञानेश्वरी ठाकरे यांनी केले. यानंतर सर्वांसाठी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. तर या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी स्वामी गार्डनच्या सर्व विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता ओम उन्हाळे, जळगाव जामोद.